नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. इस्लामपूरचे ईश्वरपूर केल्याच्या निर्णयाबद्दल महायुतीच्या वतीने पेढे आणि साखर वाटप करत फटाक्यांची आतिषबाजी. इस्लामपूरमध्ये सदाभाऊ यांची मिरवणूक काढून केले जंगी स्वागत. मिरज तालुक्यात शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होऊ देणार नाही, कमलापुरातील बैठकीत निर्णय, भाई दिगंबर कांबळे. आणि दिशा समितीच्या बैठकीत केंद्र पुरस्कृत योजनांचा आढावा, विविध केंद्र पुरस्कृत योजनांचा सविस्तर आढावा घेत मार्गदर्शक सूचना केल्या, खासदार विशाल पाटील.